नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 16 जून 2024. तर आपला हवामान अंदाज आहे बीड, परभणी आणि जालना जिल्ह्याचा. तर या जिल्ह्यामध्ये जर एकूण जर तीन जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर आता जवळपास 50 ते 60% पेरण्या ही झालेली आहे. त्यामध्ये सोयाबीनची पेरणी अजून उर्वरित शेतकऱ्यांच्या बऱ्याच व्हायची राहिलेली आहे, कारण सोयाबीनला थोडा अवधी असतो पेरणीसाठी. आणि कपाशीची पेरणी मात्र बराच अजून 60% 60 ते 70%पर्यंत झालेली आहे. आणि उर्वरित 30 ते 40% जी पेरणी आहे ती आता या पुढच्या हप्त्यामध्ये, म्हणजेच आज रविवार ते पुढच्या रविवारपर्यंत होण्याची शक्यता होईल. तर पुढील या या जिल्ह्यामध्ये पुढील सप्ताहामध्ये म्हणजेच ह्या हप्त्यामध्ये पाऊस कसा राहील एकंदर जर परिस्थिती पाहिलं आणि ह्या जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर धारूर म्हणजेच बीड जिल्ह्यामधील बीड जिल्ह्याचा जो पट्टा आहे तो अंबाजोगाई, परळी, धारूर, केज आणि वडवणी, बीड ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे डोंगर पट्ट्यामध्ये चांगल्या प्रकारे पाऊस पडलेला आहे. एका दोन ठिकाणी अजून कमी जास्त तसा म्हणजे सर्वत्र असा समान पाऊस अजून नाही, पण बऱ्याच ठिकाणी पाऊस चांगला पडलेला आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी दुष्काळी परिस्थिती अत्यंत होती, तर सध्याच्याच परिस्थितीला म्हणजेच आज 16 तारीख म्हणजे जवळपास 7 दिवस झाले आहे, ते 7 ते 8 दिवस पाऊस सुरू होऊन आपल्या बीड आणि परभणी या तीन जिल्ह्यामध्ये. तर त्यामध्ये बीड जिल्ह्याची स्थिती आज सध्या जर पाहिलं सध्या परिस्थितीला जर चांगली आहे पावसाची. तसेच या जिल्ह्यामध्ये पुढील बीड जिल्ह्यामध्ये पुढील 7 दिवसापर्यंत चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज 16 तारखेला पण आज त्याच्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये माजलगाव असेल, माजल म्हणजे एकंदर परिस्थिती जर पाहिली बीड जिल्ह्याची तर बीड जिल्ह्यामध्ये या सप्ताहामध्ये 3 ते 4 अजून पाऊस पडण्याची चांगली पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये चार पाऊस, तर त्यामध्ये परळी असेल, अंबाजोगाई, धारूर, केज, कळंब आणि पाटोदा, आष्टी पाटोदा, बीड, गेवराई. तर गेवराईला थोडी पाऊस थोडा कमी आहे, जे खालच्या तुलने म्हणजे खालच्या तुलनेने जे बीडचा पूर्व भाग आहे त्याच्यामध्ये गेवराईला थोडी पावसाची कमतरता आहे. तर पण ते ह्या हप्त्यामध्ये सुद्धा पाऊस गेवराई तालुक्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच आता आपण आता परभणी जिल्ह्यामध्ये पाहू तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची चांगल्या प्रकारे पावसाची शक्यता आहे. परभणी जिल्ह्यामध्ये पाऊस हा जो आहे तो पूर्वेकडून येत आहे, म्हणजे एकंदर तिन्ही जिल्ह्यामध्ये पाऊस पूर्वेकडूनच आहे. तसं एकंदर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाराष्ट्राचा जो फक्त कोकण भाग वगळता पूर्वेकडूनच अजून पाऊस आहे. आणि हा पाऊस परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा तालुका, पूर्णा, सोनपेठ, गंगाखेड, सेलू, पाथरी, मानवत या तालुक्यामध्ये अजून बऱ्याच ठिकाणी पाऊस पडलेला आहे. आणि बऱ्याच गावातील म्हणजे ह्या तालुक्यामध्ये जर पाऊस आता झालेला आहे, पण ह्या गावामधून अजून पाऊस राहिला आहे, म्हणजे काही काही भाग असे सुटलेले आहेत त्याच्यामध्ये. तर ह्या हप्त्यामध्ये सुद्धा परभणी जिल्ह्यामध्ये पाऊस चांगला पडण्याची शक्यता आहे. आज 16 तारखेला आज परभणी जिल्ह्यामध्ये सेलू, पाथरी, मानवत, वसमत आणि परभणी तालुका तसेच गंगाखेड, सोनपेठ या तालुक्यामध्ये सुद्धा म्हणजे पुढील या 2 दिवसामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि एकंदर हप्त्यामध्ये जर पाहिजे सप्त्यामध्ये ह्या तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगल्या पावसाची शक्यता आहे एकंदर 16 ते 23 तारखेपर्यंत. आणि जर आपण जर पाहिलं तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता. जालना जिल्ह्याचा जो उत्तरेकडचा भाग आहे तिथे मात्र थोडी पाऊस आज अद्याप जो 7 तारखेपासून जो सुरू झालेला पाऊस तिथे जालना जिल्ह्यामध्ये उत्तरेच्या भागामध्ये अद्याप पाऊस कमी आहे, पण तो पण पुरेसा पाऊस म्हणजे उत्तरेकडेच आज पाऊस जास्त पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये उत्तर भागामध्ये जालना जिल्ह्याच्या तर त्याच्यामध्ये उत्तर जे तालुका आहे जालना जिल्ह्याच्या त्याच्यामध्ये फुलंब्री ह्या तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच अंबड, घनसावंगी, परतूर ह्या तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकंदर पाहिलं तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर त्यामध्ये जालना जिल्ह्याचे सुद्धा उर्वरित जी पेरणे, उर्वरित पेरणे राहिलेले आहे ते सुद्धा पेरण्या होतील. आणि माऊली चिकणे हवामान अंदाज या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.